चंद्राच्या प्रकाशात एक छोटा उंदीर बसला होता. त्याचे नाव होते चांदू. रात्रीच्या निशांत शांततेत तो चंद्राकडे पाहत होता आणि विचार करत होता, हा चंद्र इतका दूर आहे, पण तरीही इतका सुंदर दिसतो. मी कधी तिथे जाऊ शकेन का? चांदूचे डोळे चंद्राच्या चांदीसारख्या प्रकाशाने भरले होते. त्याच्या मनात एक अजीब उत्साह होता, जणू काही त्या दूरच्या चमकत्या गोलाने त्याला आपल्याकडे बोलावले होते. चांदूचा मित्र मिट्टू मांजर त्याच्या शेजारी आला. "काय रे चांदू, रात्री उशिरापर्यंत जागून काय करतोस?" मिट्टूने विचारले. चांदूने चंद्राकडे बोट दाखवत सांगितले, "मिट्टू, मला चंद्रावर जायचे. पण सगळे म्हणतात की हे अशक्य आहे. एक छोटा उंदीर चंद्रावर कसा जाऊ शकतो?" चांदूच्या आवाजात एक गहन इच्छा होती, जी त्याच्या छोट्या अंगात मोठ्या स्वप्नांची ऊर्जा भरत होती. मिट्टूने हसत सांगितले, "अरे यार, स्वप्न पाहणं चांगलं आहे, पण रिअलिस्टिक राहायला हवे ना. तू फक्त एक उंदीर आहेस, रॉकेट सायंटिस्ट नाहीस." चांदूचं मन खचलं. त्याच्या आत्म्यावर एक भार पडला. पण त्याने चंद्राकडे पाहिले आणि मनात ठरवले, मी हार मानणार नाही. जर माझे स्वप्न खरे करायचे असेल, तर मला काहीतरी करावं लागेल.
पुढच्या दिवसापासून चांदूने आपली तयारी सुरू केली. सकाळी लवकर उठून तो शहरातील लायब्ररीमध्ये जाऊन स्पेस आणि रॉकेट्सबद्दल वाचायला सुरुवात केली. त्याला कळले की ह्युमन्सने चंद्रावर जाण्यासाठी किती मेहनत घेतली होती. अपोलो मिशन्सबद्दल वाचताना त्याला प्रेरणा मिळाली. नील आर्मस्ट्रॉंग आणि बज ऑल्ड्रिनच्या गोष्टी वाचताना त्याच्या डोळ्यात तेजाची चमक येत होती. त्याला वाटले की जर या ह्युमन्सनी असे इम्पॉसिबल कामं करू शकले, तर त्यालाही काहीतरी करता येईल. चांदूने विचार केला, जर ह्युमन्स करू शकतात, तर मी का करू शकत नाही? साईज फरक आहे, पण ड्रीम्सचा साईज तर सारखाच आहे. त्याने आपल्या घरात एक छोटे वर्कशॉप बनवले. जुन्या cardboard boxes, plastic bottles, rubber bands आणि अगदी ब्रोकन टॉयसचे पार्ट्स वापरून तो एक छोटे रॉकेट बनवायला लागला. त्याचे हात लहान होते, पण त्याचे इंटेन्शन्स मोठे होते. दिवसेंदिवस चांदूची मेहनत वाढत गेली. सकाळपासून रात्रीपर्यंत तो आपल्या वर्कशॉपमध्ये काम करत होता. कधीकधी त्याचे एक्सपेरिमेंट्स फेल होत, कधी त्याचे रॉकेट जमिनीवरच पडत, कधी ते दोन फूट उडून क्रॅश होत. प्रत्येक फेल्युअरनंतर चांदूचे मन थोडे दुखत, पण तो पुन्हा उठत आणि नवीन अप्रोच ट्राय करत. त्याने शिकले की हर फेल्युअर एक लेसन आहे, एक स्टेपिंग स्टोन आहे सक्सेसच्या दिशेने. एक दिवस मिट्टू त्याच्याकडे आला आणि म्हणाला, "चांदू, तू अजूनही या सगळ्यात वेळ वाया घालवतोस. सगळे तुझ्यावर हसतात. नेबरहूडमधले सगळे ॲनिमल्स म्हणतात की तू वेडा झाला आहेस. तू हे सोडून दे." चांदूने शांतपणे उत्तर दिले, "मिट्टू, लोक हसतील तर हसू दे, पण मी माझे स्वप्न सोडणार नाही. जर मी आज हार मानली, तर उद्या मला स्वतःच्या आईने समोर पाहता येणार नाही."
महिने गेले. चांदूचे रॉकेट डिझाईन्स अधिक चांगले होत गेले. त्याने फिजिक्सचे बेसिक प्रिन्सिपल शिकले. ग्रॅव्हिटी, थ्रस्ट, एरोडायनामिक्स या सगळ्या गोष्टी त्याने समजून घेतल्या. त्याला समजले की चंद्रावर जाण्यासाठी फक्त रॉकेट नाही, तर proper planning, fuel calculation, safety measures आणि सगळ्यात महत्त्वाचे पेशन्स आणि पर्सिस्टन्स ही गरजेचे आहेत. प्रत्येक दिवशी तो आपल्या नॉलेजमध्ये काहीतरी नवे जोडत होता. एका रात्री चांदूने आपले लेटेस्ट रॉकेट टेस्ट केले. हे रॉकेट आधीच्या सगळ्यापेक्षा वेगळे होते. त्याने सगळे कॅल्क्युलेशन्स प्रॉपरली केले होते, डिझाईनमध्ये इम्प्रूव्हमेंट्स केले होते. जेव्हा त्याने रॉकेट लॉन्च केले, ते आकाशात उंच गेले. चांदूचे डोळे चमकले. त्याचे हृदय आनंदाने धडधडत होते. "फायनली, मी करून दाखवले," तो मनात म्हणाला. पण अचानक त्याच्या लक्षात आले की रॉकेटमध्ये एक प्रॉब्लेम आहे. फ्युअल संपत चालले होते आणि रॉकेट खाली येऊ लागले. चांदू निराश झाला. त्याचे सगळे एफर्ट्स व्यर्थ गेल्यासारखे वाटले. पण तेवढ्यात त्याला एक प्रोफाऊंड रिअलायझेशन झाली. त्याने पाहिले की चंद्र आज पूर्ण चमकत होता. त्याच्या प्रकाशाने सगळे वातावरण उजळले होते. आकाशातले स्टार्स, क्लाउड्स आणि त्या सगळ्यांमध्ये चंद्राचे मजेस्टिक प्रेझन्स. चांदूला अचानक समजले की मला फिजिकली चंद्रावर जाण्याची गरज नाही. चंद्राचे सौंदर्य, त्याचे मिस्टरी आणि त्याची इन्स्पिरेशन मी इथूनच अनुभवू शकतो. खरी जर्नी ही डेस्टिनेशनपर्यंत पोहोचण्यात नाही, तर त्या डायरेक्शनमध्ये चालण्यात आहे. त्या रात्री चांदूने आपल्या सगळ्या एक्सपेरिमेंट्सचे डिटेल डॉक्युमेंटेशन केले. त्याने एक ब्युटिफुल जर्नल लिहिले, ज्यामध्ये त्याच्या जर्नीचे सगळे अप्स अँड डाऊन्स, लर्निंग्स आणि डिस्कवरीज होत्या. त्याने रिअलाईज केले की खरे ॲडव्हेंचर हे डेस्टिनेशनमध्ये नाही, तर जर्नीमध्ये आहे. त्याने शिकलेले लेसन्स, डेव्हलप केलेले स्किल्स आणि बिल्ड केलेला कॉन्फिडन्स हेच खरे ट्रेझर होते. पुढच्या दिवशी चांदूने आपले जर्नल शहरातील सगळ्या यंग ॲनिमल्सना दाखवले. त्यांना त्याची इन्स्पायरिंग स्टोरी ऐकवली. सगळ्यांना आश्चर्य वाटले की एका छोट्या उंदराने इतकी डेडिकेशन आणि सायंटिफिक अप्रोचने काम केले होते. त्याच्या स्टोरीने त्यांच्या मनात नवी होप आणि करेज भरली. मिट्टू त्याच्याकडे आला आणि म्हणाला, "चांदू, मी तुझ्यावर हसलो होतो आणि तुला डिस्करेज केले होते, पण आता मला समजले की तू खरोखर स्पेशल आहेस. तू फिजिकली चंद्रावर पोहोचला नसशील, पण तू आम्हा सगळ्यांना इन्स्पायर केले आहेस आणि दाखवले आहेस की ड्रीम्स चेस करणे कसे असते." चांदूने मिट्टूकडे पाहिले आणि हसत म्हणाला, "मिट्टू, मी शिकले की सक्सेस हे फक्त गोल अचीव करण्यात नाही. सक्सेस हे आहे की तुम्ही तुमच्या ड्रीमसाठी किती मेहनत घेतली, किती शिकलात, किती ग्रो केलात आणि किती लोकांना इन्स्पायर केले. हा जर्नीचा खरा रिवॉर्ड आहे." त्या रात्रीपासून चांदू रोज चंद्राकडे पाहतो. आता त्याला चंद्र फक्त एक डिस्टंट ऑब्जेक्ट वाटत नाही. तो त्याच्यासाठी एक पॉवरफुल सिम्बल आहे, पर्सेव्हरन्सचे, ड्रीम्सचे, एंडलेस पॉसिबिलिटीजचे आणि इनर स्ट्रेंथचे.
चंद्राचा प्रकाश त्याला आठवण करून देतो की डार्कनेसमध्येही होप शोधता येते. चांदूची स्टोरी शहरात पसरली. सगळे यंग ॲनिमल्स त्याच्याकडे येऊ लागले आणि त्यांची ड्रीम्स शेअर करू लागले. चांदूने त्यांना सांगितले, तुमचे ड्रीम्स कितीही इम्पॉसिबल वाटत असले तरी तुम्ही जेन्युन एफर्ट केलीत तर काहीतरी ना काहीतरी एक्स्ट्रॉर्डिनरी अचीव्ह कराल. कधीकधी जर्नी डेस्टिनेशनपेक्षा जास्त व्हॅल्युएबल असते. आज चांदू एक लिव्हिंग इन्स्पिरेशन आहे सगळ्यांसाठी. त्याने प्रूव्ह केले की साईज मॅटर ना करत, ड्रीम्सचे साईज आणि परस्यू करण्याची will power matter करते. चंद्राच्या प्रकाशात बसून तो अजूनही नवीन एक्सपेरिमेंट्स करतो, नवीन गोष्टी शिकतो आणि यंग ड्रीमर्सना गायडन्स देतो. मित्रांनो, जेव्हा तुम्ही रात्री चंद्राकडे पाहता तेव्हा चांदूची इन्स्पायरिंग स्टोरी आठवा.